आकडा काढा तो, फक्त लाईव्ह काढा, लाईव्ह एबीपी लाईव्ह काढा. अकरा पैकी दहाच आला ना. मग मुदई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. आजच्या निकालानं हे चित्र स्पष्ट केलं की महायुतीबद्दल आणि विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्याबाबत तुतारी गटाकडून जो संभ्रम पसरवण्यात येत होता की अजितदादांचे आमदार त्यांच्यासोबत नाहीत, अजितदादाचे आमदार फुटणार आहेत, तर मला असं वाटतं आजच्या निकालामुळं एक सणसणीत चपराक तुतारी गटातील काही वाचाळ वीरांना भेटलेली आहे. आम्हाला आनंद आहे की आमचे दोन्ही उमेदवार, मग ते शिवाजीराव गर्जे साहेब आणि राजेशजी विटेकर हे निवडून आले, त्याबद्दल त्या दोन्ही विजयी उमेदवारांचं अभिनंदन. त्यासोबतच आमचा मित्रपक्ष महायुतीमधले भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे सुद्धा उमेदवार, म्हणजे आता बारापैकी दहा उमेदवार विजयी झालेले आहेत आणि एक उमेदवार विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. त्याच्यामुळे आम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटला याचा फार मोठा आनंद आहे. विरोधकांचे चेहरे सकाळपासून पाहण्यासारखे होते. त्यांनी प्रचंड आमिष दाखवून फोडाफोडीचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुठलाही सदस्य, कुठलाही आमदार त्यांच्या आमिषाला बळी पडला नाही. तुतारी गटाच्या एका नेत्यांनी तर प्रत्येकाला ऑफर दिली होती, फोन केले होते, मात्र आर्थिक आमिषाला बळी न पडता अजितदादांसोबत आम्ही किती खंबीर आहोत हे या निकालातून त्यांनी सिद्ध करून दाखवलं आणि महायुतीचा जो विजय झाला त्याबद्दल महायुतीच्या सर्व उमेदवारांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि ही विधानसभेसाठी सुद्धा फार मोठी परिवर्तनाची नांदी आहे. महायुती एकत्र आहे आणि महाविकास आघाडीमध्ये जी मारामार झाली किंवा महाविकास आघाडीचे जे काही आमदार होते त्यांच्याबद्दल जो काही संभ्रम निर्माण झाला होता तो जो काही वास्तवात उतरला, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे की महाविकास आघाडीमध्ये काही आलबेल नाही. काँग्रेसच्या कालच्या बैठकीमध्ये उद्धवजी आणि कोणामध्ये वाद झाले हे सुद्धा पत्रकार बांधवांना चांगल्या पद्धतीने माहीत असेल, नसेल तर त्यांनी ती माहिती काढावी. मात्र तुर्तास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा विजय आमच्यासाठी भविष्यातली फार मोठी परिवर्तनाची नांदी आहे.
मिटकरी साहेब, जवळपास महाविकास आघाडीची आठ मतं फुटलेली आहे.
आठ मतं तुम्हाला अदृश्य मतं म्हणून मतं झाली आहेत.
अजिबात नाही. सातत्यानं फेक नेरेटिव्ह, काल पण दादांनी सांगितलं होतं की पाच मतं आम्ही फोडली, तीन मतं फोडली. आम्हाला मतं फोडण्याची गरजच नव्हती. आदरणीय अजितदादांवर ज्यांचा ज्यांचा विश्वास होता त्यांनी स्वतः येऊन दादांची भेट घेऊन त्या ठिकाणी आमच्या उमेदवाराला मतदान केलं. म्हणून आमचे दोन्ही उमेदवार अगदी त्यांचा कोटा पूर्ण करून निवडून आले.
या एकंदरीत दोन्ही उमेदवार तुमचे विजयी झाले आहेत. शेरोशायरीमध्ये जर याचं वर्णन करायचं झालं तर एकदा परत.
भगतसिंग जे होते त्यांनी वक्त आने पर बता देंगे तुझे आसमां, हम अभी से क्या बता है क्या हमारे दिल में है, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, आणि देखना है जोर कितना बाजू ये कातिल में है. तर ही सरफरोशीची जी तमन्ना होती त्याची ही सुरुवात आहे आणि मला विश्वास आहे अजितदादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पाळंमुळं अगदी खंबीरपणे पुढे येतील. लोकसभेच्या नंतर काही लोकांनी जो विजयी उन्माद केला होता, विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे काही प्रवक्ते आहेत, त्यांनी तर गर्जे साहेबांवर पण टीकास्त्र सोडलं होतं की गर्जेंची विकेट जाणार, ते सुद्धा आता त्यांची तोंडं काळवंडलेली आहेत. त्याच्यामुळे बोलण्यासारखं भरपूर आहे, पण मला त्यांची नावं घेऊन आमच्या आनंदावर विरजण घालायचं नाही. Thank you.